शेतकऱ्यांसाठी आजचा हवामान अंदाज, पीक विमा, PM किसान, Namo शेतकरी तसेच शेती विश्वातील आजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. पूरग्रस्तांना रोख ५,०३५ किलो धान्य तातडीची मदत जाहीर. मृतांच्या कुटुंबियांना 4 लाख तर दुधाळ जनावरांसाठी 37,500 रुपये. जिल्हाधिकाऱ्यांना उणे बजेटमधून तरतूद करण्याचे शासकीय आदेश. अनुसूचित जातींची उपवर्गीकरण 3 महिन्यात, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आश्वासन. आरक्षणाचा लाभ सर्व घटकांपर्यंत पोहोचवण्यासाठी उपवर्गीकरणाबाबत मुख्यमंत्र्यांनी आपली भूमिका स्पष्टपणे मांडली. दोन निकषांआधारेच बाधितांना मदत देणार. नैसर्गिक आपत्ती सरकारने निर्धारित केले अधिकृत मापदंड, मदत प्रक्रिया. विरोधी पक्षांनी ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी लावून धरली. तथापि सरकारने मात्र ओला दुष्काळ हा अधिकृत दुसरा मान्यताप्राप्त शब्द नसल्याचे स्पष्ट केले. त्याऐवजी 22 जून 2023च्या सरकारच्या धोरणानुसार सतत पाऊस ही नैसर्गिक आपत्ती म्हणून घोषित करण्यासाठी राज्याने दोन विशिष्ट निकष निश्चित केलेले आहेत. आर्थिक निकषांवर आरक्षण द्या, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं वक्तव्य. जातीयतेचे खूळ डोक्यात नको. आरक्षणाचा हक्क प्रत्येकाला आहे, मात्र त्यावरून समाजात तेढ निर्माण करणाऱ्यांना थारा देऊ नका. आर्थिक परिस्थितीनुसार आरक्षण मिळाले पाहिजे, अशा स्पष्ट शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपली ठाम भूमिका मांडली. पूरग्रस्तांसाठी सरसावले मदतीचे हात. लालबागच्या राजाकडून 50 लाख तर शिक्षकांकडून एक दिवसाचे वेतन. जातगणनेला स्थगितीस उच्च न्यायालयाचा नकार, सशर्त परवानगी, मात्र माहिती गोपनीय ठेवण्याचा आदेश. जातगणनेतील माहिती तूर्त उघड करू नये. ओला दुष्काळ दिसून देखील डोळेझाक, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचा राज्य सरकारवर गंभीर आरोप. पूरग्रस्त महाराष्ट्राचे मदतीसाठी केंद्राला साकडे, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडून अमित शाह यांना निवेदन. पावसाच्या तडाख्यात सापडलेले ग्रामीण जनजीवन पुन्हा रुळावर आणण्यासाठी राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद निधीमधून महाराष्ट्राला अतिरिक्त मदत मिळावी, अशी मागणी राज्य सरकारने केंद्र सरकारकडे केली आहे. सरकारने ओला दुष्काळ जाहीर करावा, ओमराजे निंबाळकर यांची मागणी. प्रति हेक्टर 50,000 रुपयांच्या मदतीची मागणी. अंगणवाडी सेविका मदतनीसांना भाऊबीज भेट, दिवाळीपूर्वीच मिळणार प्रत्येकी 2,000 रुपये. सातबाऱ्यावरील पीक नोंदीनुसार सरसकट पंचनामे करा, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे निर्देश. शेतकऱ्यांमधून निर्णयाचे स्वागत. उद्धव ठाकरे यांची मागणी, PM care फंडातून शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा. शेतकऱ्यांचे आयुष्य वाहून गेले, आता मदतीसाठी पंचांग बघणार का? उद्धव ठाकरे यांचा सरकारला संतप्त सवाल.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पाऊस थांबला, पूर ओसरतोय. मराठवाडा अजूनही भीतीच्या छायेत, नुकसानीच्या पंचनाम्यांना वेग. हिंदू महिलेचे लग्नानंतर गोत्र बदलते, त्यामुळे संपत्तीवर माहेरच्यांचा हक्क नाही, सुप्रीम कोर्टाचा निर्वाळा. पंढरपुरात चंद्रभागेतील मंदिरांना पाण्याचा वेढा कायम. कोल्हापूर पद्धतीचे 8 बंधारे पाण्याखाली, चंद्रभागेत 50,000 क्युसेकचा विसर्ग सुरू. मोठी बातमी, हिवाळी अधिवेशनात होणार कर्जमाफीची घोषणा. शेतकऱ्यांकडे बँकांची 35,000 कोटींची थकबाकी. 24 लाख शेतकऱ्यांसाठी बँकांचे दरवाजे बंद. थकबाकी न भरल्याने 24,73,566 शेतकऱ्यांसाठी बँकांचे दरवाजे बंद झालेत. यंदा अतिवृष्टीत राज्यातील 69 लाख हेक्टर जमिनीवरील पिके वाया गेलेली आहेत आणि याच पार्श्वभूमीवर सरकारने थकबाकीची माहिती मागवली असून हिवाळी अधिवेशनात कर्जमाफीची मोठी भेट मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते. पूरग्रस्तांना 6 महिन्यांचे वेतन देणार, वडेट्टीवार यांची घोषणा. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेच्या आमदार, खासदार तसेच मंत्र्यांनी पूरग्रस्तांना 1 महिन्याचा पगार देणार असल्याची घोषणा केली आणि त्यातच काँग्रेसचे विधिमंडळ गटनेते विजय वडेट्टीवार यांनी 6 महिन्यांचे वेतन मुख्यमंत्री सहायता निधी देणार असल्याची घोषणा केली. पूरग्रस्तांसाठी अजित पवार राष्ट्रवादी गट करणार 51 लाखांची मदत. मंत्री मुश्रीफ यांची कार्यकर्त्यांच्या बैठकीत माहिती, ऋणातून मुक्त होण्याची संधी. सोलापूर जिल्ह्यात पुरामुळे 431 शाळांचे नुकसान, शिक्षणाधिकाऱ्यांकडून पाहणी, शेकडो शाळांचे स्थलांतर. मराठा समाज ही एक जात तर ओबीसी हा एक प्रवर्ग. मंत्री छगन भुजबळ यांचा थेट अजित पवारांवरच पलटवार. आरक्षण म्हणजे गरिबी हटावचा कार्यक्रम नाही. नाशिक जिल्ह्यात पालकमंत्र्यांअभावी शेतकरी वाऱ्यावर, 4 कॅबिनेट मंत्री तरीही निराशा. मंत्री छगन भुजबळ आणि झिरवळ मात्र बांधावर. उद्यापासून 2 दिवस राज्याला अतिवृष्टीचा इशारा, आजही मुसळधारेचा अंदाज. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याला अलर्ट. जुन्या नांदेडला दुसऱ्या दिवशी देखील पुराचा वेढा कायम. 400 वर नागरिकांचे सुरक्षित स्थळी स्थलांतर. अनेक वसाहतीत बॅकवॉटरचे पाणी शिरले. शेतकऱ्यांसाठी पुढे आले सहाय्यक कृषी अधिकारी. सप्टेंबर महिन्याचा 1 दिवसाचा पगार मुख्यमंत्री मदत निधीस. झेंडूच्या भावाला लागली घसरण, पावसामुळे गुणवत्ता घटली. व्यापाऱ्यांनी भाव पाडल्यामुळे शेतकरी तणावात, सणासुदीत आर्थिक चिंता. सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना दिलासा द्या, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांचे निर्देश. पारनेर नगर शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. ओला दुष्काळ शुद्ध परिस्थितीत पिके पडली असून शेतकरी आर्थिक संकटात सापडलेत आणि याच पार्श्वभूमीवर कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्याकडे आमदार काशीनाथ दाते यांनी सरसकट पंचनामे करत तातडीची मदत जाहीर मागणी केली होती.
जिरायतीला हेक्टरी 8,500 तर बागायतीला 17,000 रुपये. सरकारने पिकांच्या नुकसान भरपाईची रूपरेषा जाहीर केली असून कोरडवाहीसाठी हेक्टरी 8,500 रुपये तर बागायतीसाठी 17,000 तर बहुवार्षिक पिकांसाठी 22,500 रुपये अशी मदत देण्यात येणार आहे. पुन्हा पुराने जमीन खरडून गेलेली परंतु दुरुस्त होऊ शकेल अशा जमिनीसाठी हेक्टरी 18,000 रुपये तर दुरुस्त होण्याची चिन्हे नसणाऱ्या जमिनीसाठी 5,000 ते कमाल 47,000 रुपये या दराने मदत दिली जाणार आहे. भंडारा जिल्ह्याला 4 दिवसांचा येलो अलर्ट, पावसाची शक्यता, शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण. नुकसानग्रस्तांना कृषी समृद्धीतून लाभ, दत्तात्रय भरणे यांची माहिती. पुण्यातील आढावा बैठकीत अधिकाऱ्यांना निर्देश. कृषी विभागाकडून राबवण्यात येत असलेल्या महत्त्वाकांक्षी कृषी समृद्धी योजनेतून कोट्यवधी रुपयांचा निधी थेट गाव पातळीवर शेवटच्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावा, तसेच नैसर्गिक संकटामुळे अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना पुन्हा उभे करण्यासाठी कृषी समृद्धी योजनेचा लाभ शेतकऱ्यांना द्यावा, असे निर्देश कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिलेत. कात्रज डेअरीची उत्पादने झाली स्वस्त, पनीर, तूप, आईस्क्रीम आणि बटरच्या दरात घट. GST कपातीमुळे ग्राहकांना काहीशा प्रमाणात दिलासा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून शेअर करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.